नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. त्यातील प्रश्न पहिला अ, आकृत्या पूर्ण करा. दोन गुणांसाठी दोन आकृत्या पूर्ण करायच्या आहे. पहिली आकृती, भाषेचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. पहा, त्या ठिकाणी अर्थ झालेला आहे, अनर्थ पाहिजे. भाषेचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. उत्तर, योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. दुसरी आकृती, मराठी भाषेची श्रीमंती. उत्तर, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग आणि दुसऱ्या चौकटीत लिहायचे आहे एकाच शब्दाच्या अनेक अर्थछटा. तिसरा प्रश्न, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. दोन गुणांसाठी. उत्तर, एक, भाषेतील गंमत जाणून घेता येते. दोन, खूप नवीन माहिती मिळते. तीन, शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते. चार, आपल्याकडून भाषिक चुका होत नाही. पाच, शब्द मनात पक्का रुजतो. चौथा प्रश्न, चौकटी पूर्ण करा. दोन गुणांसाठी आहे. त्यातील एक, मराठी भाषेची खास शैली, वाक्प्रचार आणि दोन, शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन, शब्दकोश. प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा. दोन गुणांसाठी दोन आकृत्या पूर्ण करायच्या आहेत. पहिली आकृती, संत रामदासांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी. एक, अपकीर्ती सांडावी. दोन, सत्कीर्ती वाढवावी. तीन, सत्याची वाट. दुसरी आकृती, कधीही करू नयेत अशा गोष्टी. पुण्यमार्ग सोडू नये, पैज किंवा होड लावू नये, कुणावरही आपले ओझे लादू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये. तिसरा प्रश्न, खालील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी? दोन गुणांसाठी आहे. आळस, तिथं आकस झालेला आहे पण योग्य शब्द आळस आहे. आळसात सुख मानू नये. दोन, परपीडा परपीडा करू नये. तीन, सत्यमार्ग सत्यमार्ग सोडू नये. प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा. दोन गुणांसाठी. पहिला प्रश्न, साहित्यिक गिरजा कीर यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये. त्यातील अ, कथा, माणुसकीचे दर्शन घडते, कथा वाचकांना खिळवून ठेवतात. तीन, वास्तववादी चित्रणावर भर. ब आहे चरित्रे, प्रत्येक चरित्रात महत्त्वाचा विचार मांडलेला आहे. मुलांना पचेल रुचेल अशी सोपी हृदयाला हात घालणारी भाषा. तीन, महान लोकांचे कार्य समजावून घेऊन तशी कृती करण्याची प्रेरणा देण्याची शक्ती.
दुसरा प्रश्न, मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे, स्पष्ट करा, दोन गुणांसाठी. उत्तर, आईवरील प्रेमापोटी मधू एका गृहस्थाचे पाकिट मारतो. पुढे पाकिटातील चिठ्ठी पाहून अस्वस्थ होतो आणि चोरलेले पाकिट परत करण्याचा निर्णय घेतो. त्याची ही कृती संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे. प्रश्न चौथा अ, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. दोन गुणांसाठी दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. पहिला वाक्प्रचार आहे व्यथित होणे. अर्थ दुःखी होणे. वाक्य, लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. दुसरा वाक्प्रचार आहे कटाक्ष असणे. अर्थ खास लक्ष देणे. वाक्य, सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, तुम्हाला आठवत असलेला किंवा तुमच्या आईबाबांनी सांगितलेला तुमच्या लहानपणीचा एखादा प्रसंग सांगा. दोन गुणांसाठी आहे. स्वमताचा प्रश्न आहे. तुमच्या मतानुसार त्या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. प्रश्नाला अनुसरून तुम्ही उत्तर लिहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी दोन गुण मिळतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला जर दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.